नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची अत्यंत मोठी या ठिकाणी बातमी आलेली आहे. माता भगिनींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. एप्रिल हप्त्याबाबत महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा बदल केलेला आहे. एप्रिल हप्त्याचे पैशाबाबत सर्वात महत्त्वाचा मोठा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि सर्व माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. खूप दिवसांपासून तुम्ही जी वाट बघत होते की एप्रिलचा हप्ता कधी मिळणार, फायनली त्याबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून सर्व माता भगिनींना एक विनंती आहे की ह्या व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तुम्ही व्हिडिओवर नवीन असल्यास सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर रुपये मिळणार नाही. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये ह्या चॅनलवरती मिळत असते, तीही शंभर टक्के खरी माहिती दिली जात असते. म्हणून सर्व माता भगिनींनी फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता सर्वप्रथम सर्व माता भगिनींनी लिहून पाठवा की तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे मिळाले की नाही. भरपूर महिलांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे. भरपूर अशा माता भगिनी आहे की ज्यांना मार्च महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. पण अशा काही महिला आहे की ज्या महिलांना मार्च महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले नाही आहेत. मग आता ह्या महिलांनी करायचं काय, कारण त्यांना मार्चचा हप्ता मिळाला नाही आहे. आता एप्रिलचे जे पैसे या ठिकाणी मिळत आहेत तर या पैशामध्ये त्यांना मार्चचेसुद्धा पैसे मिळतील का, त्याची तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून ज्या माता भगिनींना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नसतील त्यांनी पटापट लिहून पाठवा की सर मला मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे, जेणेकरून मार्च महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला मी एप्रिलच्या हप्त्यामध्ये ॲड करून पाठवले जाणार आहेत. म्हणून सर्व माता भगिनींनी लिहून पाठवा की तुम्हाला मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले की नाही. ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओला तुमच्या शेजारी पाजारीच्या काही महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या ज्या काही बहिणी असतील त्यांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे, हा निर्णय त्यांनासुद्धा कळणार आहे. म्हणून आवर्जून ह्या व्हिडिओला त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. आता जो धडाकेबाज निर्णय घेण्यात आला आहे, जी महत्त्वाची अपडेट आहे ती तुम्हाला मी पुराव्यासहित संपूर्ण माहिती समजून सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. पण एक विनंती आहे की व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघायचे, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर बघा, आपण या ठिकाणी आले प्रूफ संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी, या योजनेचा लाभ गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या ठिकाणी वितरित केला जात आहे. म्हणजेच लक्षात घ्या, ही योजना कधी सुरू झाली तर मित्रांनो गेल्या वर्षी ही योजना सुरू झाली आणि गेल्या वर्षी जुलै जो महिना होता, कोणता महिना, जुलै दोन हजार चोवीस, लक्षात घ्या, जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू झालेली आहे. आतापर्यंत नऊ हप्ते तुम्हाला मिळाले आहेत. किती? आतापर्यंत नऊ हप्ते मिळाले. किती रक्कम मिळाली ती ही संपूर्ण समजून माहिती सांगतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. तर बघा, या योजनेबाबत बोलायचं झालं तर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजेच काय, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुकीच्या वेळेस ही योजना आणली गेली होती. तुम्ही जर बघितलं तर या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील राज्यातील विधवा असतील किंवा परित्यक्त असतील किंवा निराधार असेल, निराधारनंतर विवाहित महिलांना दरमहा पंधराशे रुपये ठिकाणी दिले जात आहे. म्हणजेच काय, तर संपूर्ण महिला, ज्या महिला एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात येत असतात त्या सर्व महिलांना सर्व महिलांना मुलींना ज्या महिला किंवा मुली एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटामध्ये येत असतात त्या सर्वांना एक पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला पाठवले जात आहेत. आता हे जे पंधराशे रुपये पाठवले जात आहे यामुळे भरपूर महिलांना फायदा होतो आहे, कारण की महिला त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काही पैसे यूज करत आहेत, काही महिला घर खर्चासाठी, काही महिला याचे बचत करतायत, काही महिला ह्या पैशांचा उपयोग काही बिझनेस करतायत. तर तुम्ही कशासाठी हे पंधराशे रुपये वापरतायत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्ही तुमच्या मुलांच्या खर्चासाठी वापरतायत, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरतायत किंवा घर खर्चासाठी वापरतायत किंवा तुम्ही सेव्हिंग करतायत किंवा तुम्ही बिझनेस करताय. फक्त कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा की तुम्ही पंधराशे रुपयाचा कशासाठी उपयोग करताय, कारण की या पंधराशे रुपयाचा तुम्हा सर्व महिलांसाठी खूप मोठा फायदा होत असेल तर ही योजना आणखीही या ठिकाणी लाँग टाईम लाँग सुरू राहणार आहे. म्हणून पटापट लिहून पाठवा की तुम्ही कशासाठी याचा वापर करतायत. आता बघा, जुलै महिन्यापासून ह्या योजनेच्या प्रत्यक्षात लाभ मिळत असून आत्तापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण नऊ हप्त्यांचा लाभ वितरित झालेला आहे. किती? एकूण नऊ हप्ते या ठिकाणी मिळाले आहे. आता नऊ हप्त्याची रक्कम किती तेही समजून सांगतो. आम्ही आपणास सांगू इच्छितो की जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल दोन हजार चोवीस, लक्षात घ्या. तर जु दोन हजार चोवीसमध्ये जुलैपासून ही योजना सुरू झालेली होती, तर जवळजवळ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हप्ते मिळाले होते. नंतर जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल आणि मार्च असेल दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. आता चौथा महिना आहे एप्रिलचा, याचेही तुम्हाला पैसे या ठिकाणी वाटप केले जात आहेत. आता बघा, कालावधीमधील एकूण नऊ हप्ते पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत, म्हणजेच नऊ हप्त्यांचे तुम्हाला पैसे मिळाले आहेत. म्हणजेच एका लाडक्या बहिणीला जुलै महिन्यापासून ते आत्तापर्यंत तेरा हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळाला आहे. म्हणजेच तुम्ही जर विचार केला तर जुलै दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीसपासून ते जवळजवळ मार्च दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला किती रक्कम मिळाली? तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला ठिकाणी मिळाले आहेत प्रत्येक बहिणींना. ठीक आहे. नंतर बघा, आता लाडक्या बहिणींना आता पुढील हप्त्याची आतुरता लागलेली आहे. पुढील हप्ता कोणता आहे? एप्रिलचा. तर एप्रिल महिन्याचा लाभ कधी मिळणार हा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित होत आहे. आता एक आनंदाची बातमी समोर येत आहे.
म्हणजेच काय तर एप्रिलच्या हप्त्याबाबत एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आता ही आनंदाची बातमी काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता पंधराशे नाही तर तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. लक्षात घ्या, ही सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे की लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये नाही तर तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि तीन हजार रुपये म्हणजेच काय तर एका बहिणीच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा केले जातील, एकाच वेळेस तीन हजार रुपये मिळतील. सर्वात महत्त्वाचा मोठा या ठिकाणी अपडेट अशी आहे, मोठा बदल या ठिकाणी असा आहे की एकाच वेळेस बहिणींच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा केले जातील. आता हे तीन हजार रुपये कसे मिळतील त्याची संपूर्ण माहिती जाणून घ्या, कारण की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचे पैसे सोबतच जमा होऊ शकतात अशी शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच सांगायचे होतं असं आहे की तुम्हाला एकाच वेळेस तीन हजार रुपये मिळतील. आता एकाच वेळेस तीन हजार रुपये मिळतील तर कसे मिळतील, तर तुम्हाला मे एप्रिल महिन्याचे तीन हजार रुपये म्हणजेच दहावा हप्ता तुम्हाला तीन पंधराशे रुपये आणि अकरावा हप्ता म्हणजेच पुढचा जो महिना आहे तो मे महिना आहे तो अकरावा हप्ता आहे तर त्याचे पंधराशे रुपये असे टोटल तुम्हाला तीन हजार रुपये एकाच वेळेस जमा केले जाऊ शकतात. एकाच वेळेस तुमच्या अकाउंटवर जमा होतील अशा ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. पुढे बघा, एप्रिल आणि मे दोघांचे हप्ते सोबतच येतील अशा ठिकाणी माहिती समोर आली आहे. खरं तर एप्रिल महिना संपण्यास आता फक्त काही दिवसांचा कालावधी उरलेला आहे. यामुळे सध्या एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचा लाभ सोबतच मिळणार की काय अशा चर्चांना जोर पकडलेला आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचा हप्ता मार्च महिन्यात एकाच वेळी पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. नंतर बघा, आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फडणवीस सरकारने राज्यातील महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांची तीन हजार रुपये वितरित केले होते. फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा झाला नाही, यामुळे मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचे पैसे जमा करण्यात आले होते, कारण फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे तुम्हाला मार्च महिन्यामध्ये मिळाले होते. आठ मार्चपासून ते बारा मार्चपर्यंत तुम्हाला ठिकाणी हे पैसे वाटप झाले होते. एकाच वेळेस तीन हजार रुपये मिळाले होते. त्याचप्रकारे तुम्हाला आतासुद्धा तीन हजार रुपये मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. नंतर बघा, ह्या ठिकाणी तुम्ही जर बघितले अशीच परिस्थिती आता पुन्हा एकदा तयार होताना दिसत आहे. आता एप्रिल महिना संपण्यास फक्त काही दिवसांचा काळ शिल्लक आहे. यामुळे एप्रिल महिन्याचे पैसे एप्रिल महिन्यात न देता मे महिन्यात दोन्ही महिन्यांचा लाभ दिला जाऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. म्हणजेच काय तर एकाच वेळेस तुम्हाला एकाच वेळेस तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा केले जाऊ शकतात कधीही, म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे या ठिकाणी नक्की मिळणार आहेत. तथापि नुकत्याच काही दिवसांपूर्वी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना महिना संपण्याच्या आधीच म्हणजेच एप्रिलचा लाभ देऊ असे आश्वासन दिले आहे. यामुळे सरकार अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचा लाभ महिलांना देऊ शकते असे बोलले जात आहे. यावर्षी अक्षय तृतीया कधी तीस एप्रिलला आहे, तर तीस एप्रिलच्या तुमच्या अकाउंटवर कधी पैसे जमा होऊ शकतात, म्हणजेच आजसुद्धा किंवा आत्ताचसुद्धा तुमच्या अकाउंटवर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. तुम्ही काळजी करू नका, आत्ताही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा केले जाऊ शकतात. ठीक आहे.
आता एप्रिल महिना संपण्यास फक्त सहा दिवसांचा काळ या ठिकाणी शिल्लक राहिला असल्याने एप्रिलचा ला हप्ता लांबण्याची शक्यता आहे आणि एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचा हप्ता सोबतच जमा होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जात आहे. असे झाल्यास लाडक्या बहिणींना एप्रिल आणि मे या दोन महिन्यांचे प्रत्येकी पंधराशेप्रमाणे तीन हजार रुपये दिले जाऊ शकतात, अशा ठिकाणी माहिती आलेली आहे. तर ही खूप महत्त्वाची बातमी असणार तुमच्यासाठी. जर एकाच वेळेस तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा झाले तर तुम्हा सर्वांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, पंधराशे रुपये मिळाले पाहिजे की तीन हजार जमा झाले पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये सर्व महिलांनी लिहून पाठवायचे की तीन हजार जमा झाले पाहिजे की पंधराशे. हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारच्या सर्व ऑथेंटिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व खरी माहिती ह्या चॅनल दिली जात असतात आणि दिली जाणार आहे. म्हणून सर्वांनी लाडक्या बहीण योजनेच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.